Satara जिल्ह्यामध्ये पावसाची धुव्वाधार बॅटिंग चालू आहे. यामुळे जिल्ह्यातील कृष्णा, कोयना, वेण्णा, उरमोडी, तारळी यासह उपनद्यांची पाणी पातळी वाढलेली आहे. सध्या आपण आहोत टेंभू बंधाऱ्यावर. या बंधाऱ्याच्या ठिकाणी आपण कृष्णेचं पात्र पाहू शकता, हे दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी पाण्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेग आहे. या बंधाऱ्याला 12 दरवाजे असून हे 12 दरवाजे उघडलेले आहेत. या ठिकाणी पाणी अडवलेलं नाही. तसेच कोयना धरणातून 1.5 फूट दरवाजे उचलून साधारणतः 10,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. यामुळे कोयना व कृष्णा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. याचबरोबर भारतीय हवामान विभागानेही Satara जिल्ह्याला आज रेड अलर्ट दिलेला आहे. दोन्ही नद्यांची पाणी पातळी वाढल्यामुळे आज सांगली आणि खालच्या सखल भागामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. Muktagiri Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्टसह संदीप चेनगे, कराड.